दरवर्षी आम्ही जेव्हा जेव्हा आंदोलन करतो तेव्हा तेव्हा सरकारला अनेक वेळा आम्ही वाकवतो. कधी यश चांगलं मिळतं, कधी मध्यम मिळतं, कधी मिळत नाही, असेही होतं आंदोलनाच्या पातळीवर. परंतु किमान आम्ही सोयाबीन कापूस उत्पादकांचे प्रश्न, शेतमजुरांचे प्रश्न, नुकसान भरपाई, पीक विम्याचा प्रश्न, एकंदरीतच गावगाड्याचे प्रश्न आम्ही लावून धरतो. मुंबईला ज्यावेळी आम्ही अन्नत्याग करत करत जलसमाधी घ्यायला गेलो होतो हजारो शेतकरी, त्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याबरोबर जी आमची मिटिंग झाली, वळसे पाटील साहेब होते, बाकी अनेक अधिकारी आणि सेक्रेटरी होते, त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की हे पैसे आम्ही आज मंजूर करतो, हे आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं होतं. आणि त्यावेळी जे दोनशे वीस कोटी रुपये मंजूर झाले होते ते पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडायला सुरुवात झालेली आहे. हा निव्वळ आणि निव्वळ आपल्या आंदोलनाचा परिणाम आहे शेतकऱ्यांचा. ठीक आहे, सोयाबीन कापसाला भाव देण्यामध्ये किंवा आंदोलनाला यश आलं नाही, कारण सरकार मात्र त्या प्रश्नावर अजूनपर्यंत ऐकायला तयार नाही. परंतु फुल ना फुलाची पाकळी थोडाफार का होईना दोनशे वीस कोटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधार झालेला आहे. आंदोलनामध्ये काय ताकद असते हे पुन्हा एकदा या मदतीच्या रूपाने सिद्ध झालेलं आहे.